राज्यातील पहिल्या महसूल लोक अदालतीचे उद्घाटन. महसुली विभागीय मुख्यालयांच्या ठिकाणी महसूल विभागाला बहुउद्देशीय वाहने, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची घोषणा. पुण्यात सुरू केलेला महसूल लोक अदालत उपक्रम राज्यात राबवणार, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे. नागपूर जिल्ह्यात महसूल विभागाला अत्याधुनिक बहुउद्देशीय मल्टीपर्पज वाहने देण्याचा निर्णय यापूर्वी शासनाने घेतला असून राज्यातील पुणे, नाशिक, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, कोकण महसुली विभागीय मुख्यालयांच्या ठिकाणी देखील यावर्षी अशी वाहने महसूल विभागाला देण्यात येतील, अशी घोषणा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केली. राज्यात पहिल्यांदाच पुणे जिल्ह्यात आयोजित केलेल्या महसूल लोक अदालतीच्या उद्घाटन कार्यक्रमात ते बोलत होते. जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित या कार्यक्रमास महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, आमदार भीमराव तापकीर, बापूसाहेब पठारे, प्रभारी विभागीय आयुक्त कविता द्विवेदी, जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, अपर जिल्हाधिकारी सुहास मापारी, माजी राज्यमंत्री संजय उर्फ बाळा भेगडे, पक्षकार वकील यांच्यासह दूरदृश्य प्रणालीद्वारे जिल्ह्यातील उपविभागीय अधिकारी, तहसीलदार उपस्थित होते. अधिकाऱ्यांकडून चांगल्या कामाची अपेक्षा करत असताना त्यांनाही पायाभूत सुविधा पुरवल्या पाहिजेत, असे सांगून उपमुख्यमंत्री श्री पवार म्हणाले, त्या दृष्टीने पहिल्या टप्प्यात सर्व विभागीय आयुक्तालयांच्या ठिकाणी आणि त्यानंतर टप्प्याटप्प्याने इतर जिल्ह्यातील महसूल विभागाला वाहने उपलब्ध करून दिली जातील. प्रशासन आपली जबाबदारी बजावत असताना जे गुन्हेगारी वृत्तीचे काम करतात अशांविरोधात महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायद्यानुसार कारवाई केली पाहिजे. त्या दृष्टीने कायद्यात बदल करणे गरजेचे आहे, असेही ते म्हणाले. शासनाचे जे विभाग अधिकाधिक महसूल शासनाच्या तिजोरीत आणतील त्यांना त्या प्रमाणात प्रोत्साहन निधी देण्याचा निर्णय घेतला आहे, अशी माहिती देखील श्री पवार यांनी दिली. राज्य शासनातर्फे विविध भव्य शासकीय इमारती उभारण्यात येत आहेत. यशदा येथे मसुरीच्या धर्तीवर राज्यातील अधिकाऱ्यांसाठी देशात इतर कोणत्याही राज्यात नसेल असे भव्य प्रशिक्षण केंद्र उभारण्यात येणार आहे. त्यासाठी एकशे वीस एकर जागा उपलब्ध करून देण्यात आली आहे, अशी माहिती देखील उपमुख्यमंत्री यांनी यावेळी दिली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.